नमस्कार मित्रांनो, मी मुस्तफा पठाण. आपण पाहता MBP Maharashtra माझा. धर्म खतरे में आहे याच विचाराधारेमध्ये आपण सर्व गुंतलेले असल्या कारणाने आज जी अवस्था लोणीघाट गावची झालेली आहे, लोणीघाट गावच्या लोकांना आज गाडीमधून नाही तर बैलगाडीमधून चालण्याची सुद्धा, बैलगाडीमध्ये चालण्याचं सुद्धा मुश्किल होणार आहे. ही परिस्थिती आज लोणीघाट गावची झाली आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की जात पाहून उमेदवार निवडू नका, पक्ष पाहून उमेदवार निवडू नका, तर उमेदवार हा विकास करणारा निवडा. आज बीडचे जे आमदार आहेत त्यांनी 4 वर्षात काय केलं हे पाहणं गरजेचं आहे. आज बीडचे जे खासदार आहेत त्यांनी 5 वर्षात काय केलं हे पाहणं गरजेचं आहे. धर्म, उमेदवार, पक्ष, अरे पक्ष काय पाहताय? आज जो तुम्ही ज्या पक्षाला मतदान केलं त्या पक्षाच्या चिन्हावर जो उमेदवार निवडून आला तो आमदार, तो खासदार, तो पंचायत समिती मेंबर, तो जिल्हा परिषद मेंबर ज्या पक्षात निवडून आलाय त्या पक्षात तो राहतोय का? ज्या पक्षामधून तुम्ही त्याला, ज्या पार्टीमधून, ज्या चिन्हावर तुम्ही त्याला निवडून दिलं त्या पार्टीत, त्या पक्षामध्ये तो राहतो का? तो त्याच्या फायद्यासाठी पक्ष बदलत राहतो. अरे कुठं कोणचा धर्म खतरे में? जर धर्म खतरे में असता तर छत्रपती शिवाजी महाराजाच्या सैन्यामध्ये 18 पगड जातीचे मावळे राहिले नसते, औरंगजेबाच्या सैन्यामध्ये हिंदू सैनिक नसते. तुम्हाला फक्त धर्माच्या भिंतीआड, धर्माच्या चौकटीमध्ये तुम्हाला गुंतवून या पुढाऱ्याने तुमचं शोषण करायला सुरुवात केलेली आहे आणि यामुळे हे ह्यांचे फायदे करत राहत आहेत, यांचे तुम्ही फायदे करून देत आहात आणि स्वतः तुमच्या आजूबाजूचं, तुमच्या समाजाचं, तुमच्या गावाचं तुम्ही नुकसान करून घेत आहात. तुम्ही विचार करा, जर आपण अशाच प्रकारे जर एकमेकाशी भांडत राहिलो, मी मतदान आणि मतदाताविषयी बोलतोय, धर्म हा आपल्याच घरापुरता मर्यादित असला पाहिजे, धर्म हा आपल्या घरापुरता मर्यादित असला पाहिजे, आपल्या समाजापुरता मर्यादित असला पाहिजे. धर्म खतरे में कोणाचाच नाहीये, फक्त या नेत्यांच्या खुर्च्या खतरे में, तर नेत्यांच्या खुर्च्या खतरे में, धर्म खतरे में नाहीये. विचार करा, जर ही परिस्थिती जर लोणीघाट गावच्या लोणीघाट ते लोणीघाट फाटा जर ही अशी परिस्थिती तुम्ही बाजूला पाहताय व्हिडिओमध्ये, अशी जर परिस्थिती राहिली तर लोणी घाटच्या गावच्या लोकांना बैलगाडीने सुद्धा चालणं मुश्किल होईल, बैलगाडीने सुद्धा. म्हणजे आपण काय करतोय? आपण आपलं नुकसान करतोय. आपण पुन्हा डबल शून्यातून सुरुवात करतोय. आज आपण म्हणतो ते चंद्रावर, लोक चंद्रावर गेली आणि आज आपण जमिनीमध्ये फरफटत चाललोय. फक्त सांगायला झालं जग चंद्रावर गेलं. अरे चंद्रावर गेलं, पण तुम्ही काय करताय? आज तुम्ही मला सांगा, कोणते गाडी ह्या रोडनी चालू शकते का? काय अवस्था आहे या रोडची? म्हणून माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आमदार असो, खासदार असो, त्याने जर गेल्या पंचवार्षिकमध्ये विकास केलेला नसेल तर त्याला पुन्हा उभा करू नका रे, त्याला पुन्हा मतदान करू नका. एवढीच मला तुम्हाला विनंती आहे. मी असे व्हिडिओ वारंवार टाकणार आहे. मतदान जनजागृती अभियान मी चालवणार आहे. परंतु मी कोणत्याही धर्माचा तिरस्कार करत नाही, मी कोणत्याही समाजाचा तिरस्कार करत नाही. तर मला त्या माणसाचे गुण, त्या उमेदवाराचे गुण, त्या उमेदवारामध्ये विकासात्मक काय दृष्टिकोन आहेत तेवढं मला समजतं. आणि त्यासाठी माझं म्हणणं एवढंच आहे की जर तो विकास करणारा असेल तर त्याला तुम्ही पुन्हा पुन्हा निवडून द्या. परंतु जर तो असा जर भकास करणारा असेल तर त्याला मतदान करू नका. अन्यथा बघा, काही दिवसांनी तुम्ही लाईट वापरू शकत नाहीत, कारण ती तुम्हाला परवडणार नाही. तुम्ही गाडी वापरू शकत नाहीत, कारण तुम्हाला ती परवडणार नाही. हे लक्षात घ्या. परिस्थिती फार बिकट चालली आहे, परिस्थिती फार बिकट होणार आहे. म्हणून तुम्ही विचारपूर्वक मतदान करा. मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो. मतदान कुणाला करा हे मी सांगणार नाही, परंतु मतदान विचारपूर्वक करा हे नक्कीच सांगेल.